नमस्कार शेतकरी बंधूंनो, Kay bee Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण पाहणार आहोत गहू पिकामध्ये उत्कृष्ट वाढीसाठी कसे नियोजन करावे. गहू हे पीक हिवाळा हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकांपैकी एक पीक आहे. गहू पीक लागवडीनंतर उत्कृष्ट वाढीसाठी आपल्याला पीक पोषणाचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून जर पिकाची शाकीय वाढ उत्तमरित्या असेल तर त्यानुसारच आपल्याला उत्पादनामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळते. हिवाळ्यामध्ये बदलत्या वातावरणामुळे देखील आपल्या पिकाच्या वाढीवरती परिणाम झालेले दिसून येतात. पिकामध्ये हिरवेगारपणा असणं गरजेचं आहे, सोबतच प्रकाशसंश्लेषण होऊन पिकाचा सर्वांगीण विकास होणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूयात गहू पिकाच्या सर्वोत्तम पीक वाढीसाठी आपण नियोजन कसे करावे. तर पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी असेल तसेच शाकीय वाढीसाठी आणि उत्पादन वाढीसाठी आपण Kay bee Bio-Organicsचे नोवाजीए दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून शाकीय अवस्था आणि ओंबीधारणा अवस्थेला फवारणीचे नियोजन करणं गरजेचं आहे. यामुळे पिकामध्ये हिरवेगारपणा राहण्यासाठी, फुटवा वाढीसाठी आणि एकंदरीत पिकाच्या उत्पादन वाढीसाठी मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण नोवाजीए या प्रोडक्टचं फवारणीसाठी नियोजन केले तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाकी आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. Kay bee Bio-Organicsची सर्व उत्पादने खरेदीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा घरबसल्या अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.